छान आहे आज. आज काय पावसाचं वाटत नाही. तर अंगणवाडी सुटलेली आहे आमच्या इथं, मुलं छोटे छोटे शाळेत जातात. इथं गोड शेंगदाण्याचा लाडू आधी देवीला दाखवलाय नैवेद्य. तर चला याची रेसिपी बघू. पण आज मी घट तुम्हाला माझा घटस्थापना दाखवते. तर आम्ही देवाशे ठेवतो बरं का झोप, म्हणजे देवांना दहा दिवस ही विश्रांती द्यायची असते, त्यासाठी मग असं झोपून ठेवतो. तर कोणी कोणी उभे पण ठेवतं आणि आम्ही नेहमी सप्तशृंगी मातेचा फोटो ठेवत असतो. जरी आमचं कुलदैवत तुळजापूरची भवानी माता आहे, पण तरी आम्ही म्हणजे सुरुवातीपासूनच साससासऱ्यांपासूनच ही प्रथा आहे आमच्या घरात की सप्तशृंगी मातेचाच फोटो ठेवायचा. आणि इथं आपले चिवड्याचे पैसे हे तर गिरायकांनी दिले का इथं ठेवतो देवाजवळ. तर ही घटस्थापना आज आहे तिसरे माळ. तर छान कोंब आलेले छोटे छोटे. आणि असं म्हणतात बरं का तिसऱ्या दिवशी घटाला कोंब आलेच पाहिजे. तर बघा छान कोंब आले ना. आणि आजची रांगोळी बघा छान आहे आजची रांगोळी. तर इकडं आपला चिवड्याचा पण प्रसाद आहे देवीला. आणि इकडं शुभ लाभ आणि पावले आपले लक्ष्मीचे. इकडं देवारा पण आहे, इथं पण दिवा चालू आहे अखंड. बाकीचे देव देवार आहे ते. आणि हे देव इकडं गटी बसलेले आहे. तर अशी छान पूजा आहे आजची रांगोळी. तर चला शेंगदाण्याचे गोड शेंगदाण्याचे लाडू शेअर करणार आहे तुमच्याशी. आज आहे निळा रंग आहे जांभळा. तर चला हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता सुनबाई जी आहे ती सोनाली सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज छान अशी रेसिपी आधी तुम्हाला देवारायाची पूजा दाखवली आज आणि घटस्थापनेचा व्हिडिओ आलेला आहे, नक्की बघा. चला आता किचनमध्ये गोड शेंगदाण्याचे लाडू बनवायचे थोडेसे. तर इथं मी दीड पावशेर शेंगदाणे भाजून घेते आहे. आपल्याला छान असे उपवासाचे पौष्टिक लाडू बनवायचे नवरात्र स्पेशल. आणि छान खरपूस भाजून घ्यायचे. आवाज येईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि जरा वेळ आहे ना दहा ते पंधरा मिनटं म्हणजे थंड होईपर्यंत कढईतच राहून द्यायचे, पण डाग डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे. बघा हा कलर आला आहे, याने ना खूप छान असे कडक म्हणजे आपला कूट होतो. आणि यातच राहून देणार आहे मी. चला आता शेंगदाणे झालेले आहेत भाजून, तर हे साईडला करू. इथं गुळाचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला.
चला आता दळून घ्यायचं आहे. तर असा भुगा करून घेतला आहे. चला इथं मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे दळून घेते मी. तर कॅरी बॅगमध्ये ठेवले होते. बरं बस. आता हे गूळ आणि साखरेचं. चला इथं झालेलं आहे कुठं दळून. तर असं झालेलं आहे, थोडा हेच राहून दिलं मी. आता यात आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. खालून थोडं बस. चला इथं सुनबाई गूळ किसू राहिली. गुळाचा कलर छान आहे बरं का. इकडं आपले शेंगदाणे भाजून ठेवलेले, आपल्याला बनवायचे उपवासाचे लाडू. तर दोनच साहित्यात लाडू बनवणार आहे मी, गूळ आणि शेंगदाणे. तर तुम्ही हे मुलांसाठी ना एक ते दीड महिना छान राहतील बरं का. यातलं यात आपण तुपही वापरणार नाही आहे, तेल पण वापरणार नाही आहे. ऑलरेडी शेंगदाण्यांना तेल असतं. चला इथं गूळ मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे परत मिक्सरमधून फिरवून घेऊ. चला इथं झालेलं आहे दळून. आता छान छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे. तर चला इथं झालेलं आहे आपलं मिश्रण. तर छान असं हातावर घ्यायचं आणि गूळ आपला हे असतो बरं का. तर छान असे लाडू बांधून घ्यायचे, काही प्रॉब्लेम येत नाही. शेंगदाणा पण आपलं तेल सोडतं. आणि दाबून लाडू बांधून घ्यायचा, गोल करून घ्यायचा मस्त. बघा किती छान गोल गल गरगरीत लाडू आलेला आहे. आणि असे एकसारखे छान करून घ्यायचे. तर चला इथं लाडू करून घेते मी आता एकसारखे छान. आणि एवढ्या याच्यात आहे ना आपले दहा ते पंधरा लाडू छान होतील. एक वाटी एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी गूळ. तर छान खरपूस भाजून घ्यायचा आणि छान असे लाडू बघा एवढे छान दिसत आहे. तर मुलांसाठी पण टिफिनला किंवा सकाळी सकाळी मुलांना छान करून द्या. आणि आपल्याला आता नवरात्र स्पेशल आहे, तर सकाळी चहासोबत किंवा दुधासोबत एक एक लाडू हा छान एकदम पौष्टिक आणि गूळ खाणं सकाळी सकाळी चांगलं असतं. तर बघा दोन पदार्थच वापरून मी छान लाडू बनवले.
तिने आज निळीच साडी हे केलेली आहे. इथं चालू आहे फराळाची तयारी. इकडे भगर आहे ना, इकडं भगर आहे, इकडं शेंगदाणे भाजून झालेले आहे. तर छान झिरकं आणि भगरीची तयारी आहे. इथं झालेली आपली गुळ शेंगदाण्याची लाडू. तर संपूर्ण रेसिपी शेअर केली, आवडली तर नक्की लाईक करा. यात तुम्हाला हवे असेल तर काजू बदाम पण टाका, पण मी ते वेगळे करणार आहे लाडू, त्याची पण रेसिपी येईल तुमच्याशी शेअर कराल नक्की. तर चला, गुळ शेंगदाण्याचे लाडू आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.